माझे नाव मथुरा कैलास पवार आहे. हे पुस्तक वाचून मला खूप आनंद झालेला आहे. या पुस्तकामध्ये एक माणूस होता, त्याचे नाव अण्णा आप्पा होता. त्याच्या पोरगाच्या लग्नासाठी त्यांनी 2000 गोळा केले होते.
उमेश इयत्ता पाचवीचे विद्यार्थी. हे पुस्तक मला खूप आवडले आणि खरी बचत त्याचे नाव आहे आणि मला हे वाचून खूप आनंद झाला. याच्यात भारती आणि भरत नावाचे दोन मुलं आहेत आणि ते एक त्याचे बाबांनी त्यांना दोन गुल्लक आणले. त्याच्यात एक भारती नावाच्या पोरगीने पैसे जमा केले 305 रुपये आणि भरतने पैसे.
माझे नाव सेजल खैरनार. मी आज एक पुस्तक वाचले, त्याचे नाव होतं विनोदी चुटकुले. त्याच्यातला तुम्हाला मी एक चुटकुला सांगते. अशी कशी सासू.
सास पवार. मी आज हे पुस्तक वाचलेले, बेबी सरोजा साने गुरुजी. याच्यातील एकच मुद्दा मला आवडला की त्याच्यामध्ये ज्ञानेश गुरु असे एक गाव होते. त्या गावाचे नाव होते कल्याणकार. पण त्या गावात खूपच भांडण व्हायचे, चोऱ्या व्हायचे आणि पोलिसांना, वकिलांना ते गाव खूप आवडायचे, कारण की त्याच्यात मग त्यांना केस लढाय.
माझे नाव तेजल दीपक लोहार आणि मी आज ही जिजामातेचे पुस्तक वाचले आणि त्याच्यावरनं हे भेटायला का म्हणजे त्यांचा जन्म 1598 रोजी झाला शिंदखेडे जिल्ह्यात.
माझं नाव ऋतिका राणे. मला बुढी आजी हे गोष्ट खूप आवडली, कारण त्याच्यामध्ये आपण काम करावे असे सांगितले आहे. आपण आधीच्या काळात रात्रंदिवस काम करायचे लोक.
माझं नाव अंजली सुभाषसिंग ओझा. मी आज शहाणखोर कावडा हे पुस्तक ही गोष्ट वाचली. या गोष्टीवरनं मला हे कळाले की आपली मैत्री एवढी घट्ट असायला हवी की कोणी काही सांगितले तरी आपल्या मैत्रीवर फरक पडायला नको.
नाव प्रांजल प्रकाश कर्णकार. आज मी कोल्ह्याची चतुराई हे पुस्तक वाचले. हे पुस्तक मला खूप आवडले आणि कोल्ह्याची चतुराई ही खूप छान होती.
मी खरी कमाई हे पुस्तक वाचले. त्याच्यात मला कळले की खरी कमाई कशी करायची आणि.